लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
ओझर बस स्थानकात मॉक ड्रिल, प्रशासनाने यंत्रणा समन्वय आणि प्रतिक्रिया क्षमता केली सादर. बातमी येते ओझर येथून. महाराष्ट्र शासनाच्या आपत्ती विभागाच्या व्यवस्थापन निर्देशानुसार आणि केंद्रीय गृह मंत्रालयाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार या मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी चारला मॉकड्रिलला सुरुवात झाली. बॉम्बस्फोट व आगीसारख्या आपत्कालीन परिस्थितीचे वास्तववादी अनुकरण करण्यात आले. मॉकड्रिल दरम्यान नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतर, प्राथमिक उपचार आणि बचाव कार्याची प्रात्यक्षिके दाखवण्यात आले. सायरन, पब्लिक ॲड्रेस सिस्टीम, बचाव उपकरणाची चाचणी झाली. मुख्याधिकारी किरण देशमुख, निवासी नायब तहसीलदार राहुल मुळीक, पोलीस निरीक्षक समीर केदार, मंडळ अधिकारी विधाते, ग्राम महसूल अधिकारी सागर शिर्के, अग्निशमन दल, वैद्यकीय पथके, नागरी संरक्षण दल व स्वयंसेवकांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. मॉकड्रिलच्या माध्यमातून नागरिकांना आपत्तीच्या क्षणी घ्यावयाच्या खबरदारी, प्राथमिक उपाययोजना आणि अफवांपासून दूर राहण्याचे महत्त्व पटवून देण्यात आले. प्रत्यक्ष आपत्तीची अनुभूती देणाऱ्या या मॉकड्रिलमुळे जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात उत्सुकता आणि जागरूकता निर्माण झाली, अशी माहिती श्री अतुल जगताप, उपनियंत्रक, नागरी संरक्षण, nashik यांनी दिली.
जखमी झालेले व्यक्ती आहेत त्यांना प्रथम उपचार त्या ठिकाणी दिला जाईल. तिथे डॉक्टर सेवा जी आहे, डॉक्टर जे आहेत त्या ठिकाणी उपलब्ध असतात. अनेक ठिकाणी बिल्डिंग पडलेल्या आहेत, इलेक्ट्रिक असेल किंवा साधी आग असेल, तेलाची आग असेल, अशा विविध आगी ज्या आहेत ती त्या ठिकाणी लागलेल्या आहेत. आता या ठिकाणी तेलाची आग जी आहे ती विझवण्यासाठी या पद्धतीने काही सेकंदामध्ये आग जे आहेत ते नागरी संरक्षण दलाचे ट्रेन जवान जे आहेत ते त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांनी तात्काळ ती आग जी आहे ती विझवलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल की फायर ब्रिगेडला आपण फोन केलेला आहे आणि फायर ब्रिगेड एकदम तात्काळ आपली सेवा जी आहे ती त्या ठिकाणी येते आहे. अँब्युलन्स जी आहे ती सुद्धा जखमींना नेण्यासाठी आणि पुढील उपचारासाठी या ठिकाणी आलेली आहे. अनेक जखमी झालेले.
मला सांगा,
हा सर, स्टार्ट बोला सर.
अ, भारत पाकिस्तान सध्या जे बॉर्डरला जी अ, एक अ, विचित्र अशी परिस्थिती सुरू झालेली आहे, या परिस्थितीमध्ये अ, आपल्या भारत देशावरती जो बॉर्डर लाईनला जो हल्ला केला जातोय त्या त्या बॉर्डर लाईनचा जो हल्ला केला जातोय, असाच हल्ला जर आपल्या nashikवर झाला तर nashikमधले नागरिक, nashikमधले गव्हर्नमेंटचे डिपार्टमेंट, nashikमधले police department, civil defence, home guards, आरोग्य विभाग हे सगळे अशा आपत्तीला तोंड देण्याकरता कशा पद्धतीने त्या ठिकाणी तोंड देऊ शकतील, कशा प्रकारे त्या ठिकाणी काम करू शकतील, याच्याकरता एक मॉक ड्रिल, मॉक एक्झरसाइज हे माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या सूचनेनुसार आपण वेगळ्या वेगळ्या एरियामध्ये करतोय. या मॉकड्रिलमध्ये आजची जी मॉकड्रिल झाली, मॉक एक्झरसाइज झाली, या मॉक एक्झरसाइजमध्ये शत्रूचा हवाई हल्ला झाल्यानंतर जेव्हा त्या ठिकाणी बॉम्बस्फोट होतो, तर बॉम्बस्फोट झाल्यानंतर त्या ठिकाणी जे लोक जखमी होतील, तुम्ही त्या ठिकाणी पहिले सायरनचा आवाज येईल. शत्रूचं विमान जेव्हा हल्ला करायला येतं तर शत्रूचं विमान हल्ला करायला आल्यानंतर त्या ठिकाणी सगळ्या एरियामधले सायरन वाजवले जातात. मग काही ठिकाणी इलेक्ट्रिकली ऑपरेटेड ऑपरेटेड सायरन आहेत, काही ठिकाणी हँड ऑपरेटेड सायरन आहेत. तर हे सायरन कमी जास्त आवाजात वाजले की नागरिकांनी समजायचं आहे की शत्रूचा हवाई हल्ला काही वेळात होतोय किंवा मिसाईल अटॅक होतोय, ड्रोन अटॅक होतोय, असा त्याचा अर्थ होतो. असे सायरन ऐकायला आल्यानंतर आपण सगळ्या नागरिकांनी सायरन ऐकायला आले किंवा शत्रूच्या विमानाचा आवाज ऐकायला आला तर आपण जमिनीवरती एका विशिष्ट पद्धतीने झोपलं पाहिजे, जेणेकरून बॉम्बच्या स्प्लिंटर्स, बॉम्बचे तुकडे उडाले तरी आपल्याला लागणार नाही. या पद्धतीने आपण जमिनीवर झोपलं पाहिजे. शत्रूचा हवाई हल्ला होऊन गेला की त्याच्यानंतर पुन्हा सायरन जे आहे ते एकाच आवाजात दोन मिनिटं वाजणार आहेत. पहिलं जो सायरन वाजणार आहे तो दोन मिनिटं एक कमी जास्त आवाजात वाजेल आणि हल्ला होऊन गेल्यानंतर सायरन एक एकाच आवाजात दोन मिनिटं वाजणार आहे. एकाच आवाजात सायरन वाजला तर याचा अर्थ होतो होतो की आता हल्ला होणार नाही. मग हल्ला होणार नाही त्याच्यानंतर मग जे आपण जखमी झालेले नागरिक आहेत, काही चांगले नागरिक असतील, सिव्हिल डिफेन्सचे माणसं आहेत, होमगार्डचे व्यक्ती, होमगार्डचे त्या ठिकाणी जवान आहेत, या सगळ्यांनी त्या ठिकाणी येऊन नागरिकांना मदत करणं अपेक्षित आहे. जे आपण आजच्या मॉकड्रिलमध्ये बघितलं की त्या ठिकाणी नागरिकांमध्ये नागरिक सुद्धा मदतीला आलेत, होमगार्डचे जवान आलेत, सिव्हिल डिफेन्सचे जवान आलेत, हे सगळे ज्या ठिकाणी दुर्घटना घडली होती त्या ठिकाणी मदतीला आलेत आणि तिकडच्या जखमी लोकांना उचलून एक ठराविक ठिकाणी त्यांना जमा केलं. हे ठराविक ठिकाणी का जमा केलं तर त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स येऊ शकेल आणि ॲम्ब्युलन्समध्ये त्यांना लवकरात लवकर ॲम्ब्युलन्समध्ये लोड करून त्यांना जवळच्या हॉस्पिटलला पाठवता येईल. त्याच्यानंतर आपण बघितलं असेल की फायर इंजिनची गाडी आली, या ठिकाणी फायर टेंडर आलं. फायर टेंडर त्या ठिकाणानंतर त्या दुर्घटनेच्या ठिकाणी जेव्हा त्या ठिकाणी आग लागलेली असते ते आग विझवण्याचं काम फायर डिपार्टमेंटने केलेलं आहे. अशा पद्धतीने तिकडे जखमी झालेले लोक आपण बघितले तर जखमी लोकांना आरोग्य विभागाने त्या ठिकाणी मदत केलेली आहे. मी या ठिकाणी जी मॉकड्रिल झाली अतिशय उत्तम अशी मॉकड्रिल झाली. या मॉकड्रिलमध्ये सहभागी असलेले सगळे पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी वर्ग, अधिकारी आणि कर्मचारी वर्ग, आरोग्य विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी वर्ग, त्याच्यानंतर फायर डिपार्टमेंटचे आहेत, पोलीस डिपार्टमेंटचे आहेत, होमगार्डचे आहेत, सिव्हिल डिफेन्सचे अधिकारी कर्मचारी वर्ग आहेत, या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. अशी जर फ्युचरमध्ये आपल्या आपल्या ओझरवरती जर अशी काही दुर्घटना घडली तर आपण सगळे एकत्र येऊन त्या ठिकाणी होणारं नुकसान कमी करू शकतो अशी मला खात्री आहे. धन्यवाद. Thank you.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी ओझर निफाड प्रतिनिधी चंद्रशेखर असोलकर, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.